अहो, आता ही कोंबडी खत टाकलेलं आहे. आता ह्याच्यात नवीन ऊस लावायचा आहे. 10,001 ह्या तुकड्यात ऊस लावायचा आहे. हो का, ही नवीन दिसलं नारळ लावले ते कडेनं. आता हे काही बियाणं 10,001 आहे. ऊस लावायचा आता ह्याच्यात. आणि वरल्या तुकड्यात बघा, ते वरलं दिसतंय का तुकडं, त्यात 18 121 जात लावायचं ऊस आहे. बघा हे कसं आहे. बघा, हे कोंबडी खत टाकलेले. नारळ बघा आमची कशी लावले ते. हो का, आता इकडे बी पाणी बी चालू आहे ऊसात बी, दोन मोटरा. आता वरल्याकडून बी एक चालू आहे. ते काय खोरं दिसलं का तिथे? हे लावायचा ऊस आता.